मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो हे बघा, आता आपण हे बघा त्या समोरच्या डोंगरावरून आता आपण खाली उतरलेलो आहे आणि या रानामध्ये आलेलो आहे. तर आपण या पाठीमागे जो आपण पक्ष्यांसाठी पाणी काढलं होतं तर त्या व्हिडिओमध्ये आपली अनेक जणांनी कमेंट केली होती की ती जी जागा आहे ती एकदम लहान आहे, तर ती मोठी करावी. तर मित्रांनो आज आपण ज्या पक्ष्यांसाठी प्राण्यांसाठी आपण पाणी काढलं होतं ती जागा आज आपण मोठी करण्यासाठी या रानामध्ये पुन्हा आलेलो आहे. तर चला मित्रांनो, आता आपण हे बघा तुम्ही पाहू शकताय या रानामध्ये आपण त्या ठिकाणी चाललेलो आहे. तर चला, हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता आपण त्या ठिकाणी जाऊन पाहणार आहेत मित्रांनो, बरं आपलं ते पाणी किती राहिले आणि आपण ती जागा पण मोठी करणार आहे. चला आपण या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
हे बघा मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी पाणी काढलं होतं त्या ठिकाणी आपण डायरेक्ट या ठिकाणी आलेलो आहे. आणि आपण यासाठी आलेलो आहे मित्रांनो, कारण आपण हा जे पाणी काढलं होतं हे आपण आता हे जागा मोठी करण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. पण बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे बघा या ठिकाणी ही जी जागा होती, लहान जागा होती, ती या ठिकाणी कुणीतरी येऊन मोठी केलेली आहे. हे बघा तुम्ही पाहू शकताय, हे बघा या ठिकाणी ही पूर्ण जागा मोठी केलेली आहे, पण त्यांनी एक केलं या ठिकाणी ही जागा पूर्ण हे बघा ह्या झाडांनी कुडून घेतलेले आहे. बघा मित्रांनो, आज आपण ही जागा मोठी करायला आलेलो, पण हे बघा आता या ठिकाणी हे बघा तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी प्राणी पाणी पिण्यासाठी जाऊ नये म्हणून या ठिकाणी हे बघा हे पूर्ण कुडून टाकलेले. बघा मित्रांनो, हे बघा तुम्ही पाहू शकता आपण हे बघा ही जागा लहान होती तर ही आता मोठी केलेली आहे आणि आपण पण मोठी करण्यासाठी या ठिकाणी आलोय. पण बघा आपल्या आधीच ही जागा कोणीतरी मोठी करून ठेवलेली आहे आणि या ठिकाणी प्राणी पाणी पिण्यासाठी जाऊ नये म्हणून या ठिकाणी बघा तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कुडून घेतलेले. तर बघा आता आपण आहे ना, हे बघा मित्रांनो, या ठिकाणी ना आपली हे जे कोणी केलं असेल तर आपण ह्या ठिकाणी हे पूर्ण फेकून देणार आहेत, कारण या ठिकाणी प्राण्यांना पाणी पिण्यासाठी आपण पाणी काढलं होतं तर हे ठिकाणी कुडून टाकले. तर हे बघा आता आपण हे काढून टाकणार आहेत. आपली भांडणं झाली तरी चालतील, हे कुणी केलेलं असेल ते आपल्याला माहीत नाही, हे कुणी जरी आपल्याला बोललं तरी चालेल, पण आपण हे पूर्ण काढून टाकणार आहेत आता.
हे बघा, हे पूर्ण कुडून टाकलेले आहे. आता हे आपण पूर्ण काढून फेकून देणार आहेत. हे बघा, आपण हे आता पूर्ण फेकून दिलेले. हे बघा, आता या ठिकाणी बघा एवढं पाणी त्यांनी खोल केलं आहे, परंतु या ठिकाणी प्राणी किंवा पक्षी याच्यामध्ये जाऊ शकत नाही. बघा एवढं खोल बनवलेलं आहे आणि हे पूर्ण कुडून घेतलं होतं ते आपण फेकून दिलं आहे. आता आपण एक काम करणार, या ठिकाणी फक्त प्राण्यांना आणि इथे ते पक्ष्यांना उतरायला जागा करणार आहेत मित्रांनो. आता आपण बघा, आपण ते पूर्ण जागा करून घेऊ आता आपण.
हे बघा, आता आपण या ठिकाणी हे बघा, ही पायसर जागा केलेली आहे पूर्ण आपल्या जनावरांना आणि पक्ष्यांना खाली उतरण्यासाठी एवढी जागा आपण बनवलेली मित्रांनो. हे बघा, आणि एवढं पाणी आपण ते खोलल्यापासून हे बघा, ज्या व्यक्तीने कुणी खोललं होतं त्यांनी पण पाणी कुडून टाकलं होतं. जागा अजून का मोठी झाली, पण पक्ष्यांना पाणी आणि प्राण्यांना पाणी खाली पिण्यासाठी जागा नव्हती. तर आता आपण ही एवढी जागा केलेली आहे. तर हे बघा मित्रांनो, एवढं पाणी आहे आणि ती जागा आपली अशी पायसर बनवली बघा. आता आपण त्या ठिकाणी प्राणी आपला आणि पक्षी पाणी प्यायला जाऊ शकतात. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.